सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जानेवारी महिन्याचा पहिला आठवडा जवळजवळ संपत आला आहे आणि मोसंबी उत्पादक शेतकरी बांधवांची आपल्या मोसंबीच्या बागेला पहिलं पाणी देण्याची लगबग सुरू आहे. साधारणतः 1 जानेवारीपासून आंब्या बहराचं पहिलं पाणी चालू शेतकरी करतात. मित्रांनो, या ठिकाणी पाणी देत असताना आपण बघितलं की मागच्या आठवड्यामध्ये बरेच दिवस हे ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळालं आहे. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून मोसंबी उत्पादक बांधवांसाठी एक महत्त्वाची सूचना आहे की आपण आपल्या मोसंबीच्या बागेला जर पाणी चालू केलं असेल किंवा 8 दिवस झाले असेल किंवा तुमचं पुढं अजून पाणी चालू करायचं नियोजन असेल 1-2 दिवसामध्ये, तर मित्रांनो, या ठिकाणी आपण आपल्या मोसंबीच्या बागेला एक फवारणी करूनच आपल्या मोसंबीच्या बागेचं पाणी चालू करा किंवा ज्यांचं पाणी 8 दिवसापूर्वी चालू झाले असेल अशाही शेतकरी बांधवांनी आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये फवारणी करूनच पुढच्या बहाराचं नियोजन करणं गरजेचं आहे. आता ज्या शेतकरी बांधवांच्या मोसंबीच्या बागेमध्ये पाणी चालू करून 8 दिवस झाले आहे अशा शेतकरी बांधवांनी आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये प्रति लिटर 1 ग्रॅम ॲक्ट्रा, त्यानंतर 2 ग्रॅम रोको, त्यानंतर 2 ग्रॅम चिलेटेड चांगल्या कंपनीचा मायक्रोन्यूट्रन आणि स्टिकर फवारणी करणं गरजेचं आहे मित्रांनो. आणि ज्यांना अजून पाणी चालू करायचं बाकी आहे अशा शेतकरी बांधवांनी आपल्या प्लॉटमध्ये 2 ml per litre हमला, त्यानंतर 2 ग्रॅमनं साधा बुरशीनाशक घ्या, साप घ्या किंवा M45 घ्या, या ठिकाणी चिलेटेड मायक्रोन्यूटन 2 ग्रॅम आणि सिलिकॉन स्टिकर प्रति लिटर अर्धा ते 0.75 ml याप्रमाणे आपण आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये फवारणी करणं गरजेचं आहे. मित्रांनो, फवारणी करण्याचं कारण असं आहे की मागच्या आठवड्यापासून ढगाळ वातावरण असल्यामुळे आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये काही ठिकाणी आपल्याला मावा पाहायला मिळत आहे आणि साधारणतः ढगाळ वातावरण असल्यामुळे बुरशीचा सुद्धा अटॅक आपल्याला जास्त पाहायला मिळतो. त्यामुळे आपण आपल्या आंब्या बहाराचं नियोजन करत असताना, कारण वर्षाचं आपलं पीक आहे, या ठिकाणी आपलं चांगलं नियोजन अनेक शेतकरी बांधवांनी स्टोरेजमध्ये सुद्धा काम केलेलं आहे आणि यापुढच्या काळामध्येही आपण आपल्या बागेमध्ये जास्त लक्ष देणार आहे. त्यामुळे ही फवारणी खूप महत्त्वाची आहे. आपण आपल्या सर्व मोसंबी उत्पादक शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे की आपण आपल्या मोसंबीच्या बागेला एक फवारणी करूनच आपल्या आंब्या बहाराचं पाण्याचं नियोजन करणं गरजेचं आहे.